तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पहा तुमच्या दाजीचं चालू आहे तिकडं कडूळ घ्यायचं काम. तर आमचं बकऱ्यासाठी नेणं लावली ती कडोळ. तर इ- तिकडं ना पेरेल गिरेल नव्हती ती, तर गावामध्ये आडा गेलो होती, तर मक्का होती न त्याच्यामध्ये, तर मक्कामध्ये भरपूर कडोळ येल होती, तर ती उगेल होती. मग तर आता ती बकऱ्यासाठी टाकणं लावली. तर पहिल्यांदा बी नेली ती, भरपूर नेली त्याच्यामधली कापून सनी. पण मग काय ना डाबा डाबामध्ये जास्त कडोळ उगेल होती, तिकडं काहीच उगेल नाही आहे पा. तर इकडं काही उगेल नाही आहे, पण मग इकडं जास्त उगून गेली ती आणि तिकडं काही नाही. तर कंच जमा करेल होतं ते तेवढे मग थोडेफार एक अर्धा पडेल होतं ना, तर ते उगलं होतं मग. तर आता चालू आहे कडोळ घ्यायचं काम. तर झाली आता घेणं, बकऱ्याला घेणं लावली ती. तर इथे पाय लिंबाचं झाड, तर त्याला पाय आता किती भारी फुलं आले. फुलं म्हणजे आता लिंबस यायला सुरुवात झाली बरं का त्याला. तर आता पावसाळ्यामध्ये येलो होती डायरेक्ट, तर ते आत्ताशी फुलं लागले त्याला, भरपूर दिवसाच्या बाद लागली फुलं. तर लवकर काही येत नाही वाटतं ते लिंब बी. तर पावसाळ्यामध्ये आले ते, तर पावसाळ्यात आल्याच्या बाद थेट आत्ताच आले लगी. ते पहा कसे फुलं लागले. तर छोटे छोटे लिंब बी लागेले त्याला. आता ते फुलं गळून गेले, तर आता लिंब लागू राहिले त्याला. तर तुम्हाला दाखवते मी लिंब. तर हे पहा, तर असे लिंब लागले आता त्याला. आणि ते इतके लागले ना एकदम मोठे गुशीचे गुशी लागेले लगे त्याला. हे बघ, एका एका याला सात आठ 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 असून बहुतेक ते. आणि फुलं तर भरपूर लागले, मग फुलायचा तर वांदाच नाही. तर फुलं भरपूर लागेले, तर गळू बी राहिले. आम्हाला वाटलं गळूच राहिले का नु, तर त्या रोजी त्याला पाणी बी टाकलं होतं मग मागं. तर आता दोन तीन दिवस झाले वाटतं टाकायला, तर आता पुन्हा डबल टाकणं लागल. तर काय ना आता इतकं ऊन पडू राहिलं, तर लय ऊन पडू राहिलं, ऊन जास्त लागू राहिले आता. थंडी भरपूर कमी झाली म्हणा आता, तर ऊन जास्त लागू राहिलं, तर आता टाकणं लागन त्याला पाणी. मागं टाकलं होतं एकदा दोनदा. तर आता फुलं एकदम भारी लागले न लिंब बी. म्हणजे आता हे लिंब येले ना, तर हे आता उन्हाळ्यामध्ये काम येईल, पण उन्हाळ्यामध्ये भरपूर महाग राहते लिंब. आणि आता आता उन्हाळ्यामध्ये चांगले येऊ राहिले त्याला, तर पावसाळ्यामध्ये भरपूर येल होते. तर पावसाळ्यामधले काही नाही एवढे येल नव्हते त्याला, पतले पतले होते पावसाळ्यामध्ये ना. आता जो बार लागेल ना त्याचा, तर आता एकदम भारी लागला आणि एकदम दाट बी लागला आता, एकदम असे गुशीचे गुशी लागले. आणि नवीन पाली बी फोडली पाहते ना आता.